वडखळ येथील अंगणवाडी केंद्रात शालेय पोषण आहारात मृत उंदीर आढळून आल्याबाबत विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तारांकित प्रश्न दाखल झाला होता. या प्रश्नाच्या अनुषंगाने आमदार प्रशांत ठाकूर यांनी सभागृहात उपप्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये प्रयोगशाळेने नमुना तपासणीसाठी का नकार दिला असा सवाल उपस्थित करून दोन्ही प्रयोगशाळांची चौकशी आणि कारवाई करण्याची आग्रही मागणी केली. रायगड जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक 3 मध्ये बालकांसाठी घरपोच वाटप करण्यात येणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन या पोषण आहाराच्या पाकिटामध्ये मृत उंदीर आढळून आला असल्याचे जानेवारी 2025 मध्ये निदर्शनास आले. त्यामुळे या प्रकरणी शासनाने चौकशी करून भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासह यास जबाबदार पोषण आहार पुरवठा कंपनी विरोधात कारवाई करण्याबाबत कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे असा तारांकित प्रश्न दाखल झाला होता. त्या प्रश्नावर सभागृहात चर्चा झाली.
अध्यक्ष महोदय, सदर घटना जी आहे ती 28 जानेवारी रोजी 2025मध्ये वडखळच्या एका अंगणवाडीमध्ये हे पाकिट त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेला प्राप्त झालं आणि अंगणवाडी सेविका ते गावामध्ये जी जी लाभधारक आहेत त्यांना वाटप करायच्या आधी जी ही आलेली पाकिट आहेत त्याच्यातून तपासणी करत असताना त्या सगळ्या बॅचमध्ये हे एका पाकिटामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीचं आढळलेलं आहे आणि आढळल्यानंतर लगेचच त्यांनी तात्काळ ते पाकिट बाजूला करून सरपंच जे असतील, तिथले ग्रामस्थ असतील, यांनी लगेचच त्याचा पंचनामा हा करून घेतलेला आहे. आणि त्याच दिवशी तात्काळ 28 तारखेलाच आम्ही पुण्याच्या आणि मुंबईच्या जी लॅब आहे तिथं त्या ठिकाणी हे पाठवण्यात आलं. पण त्याचबरोबर त्या बॅचमध्ये जे इतर जी सर्व पाकिटं सुद्धा जी डिस्ट्रीब्यूट झालेली होती, जी वितरित केली गेलेली होती, त्यांना सुद्धा तपासणीसाठी पाठवण्यात आलं आणि एका दिवसाच्या आत त्या बॅचमधली जी सगळी पाकिटं जी होती ती त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलण्यात आली. तो संपूर्ण जो पुरवठा केला होता एक. आणि दुसरी गोष्ट, ही सॅम्पल तिथं पाठवलेला असताना इतर जे त्यासोबतचे पाठवलेले सॅम्पल्स होते त्याची तपासणी ही लॅब्सनी केली आणि त्याचा त्यांनी अहवाल हा जो आहे हा विभागाकडे आमच्याकडे प्राप्त करून दिला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही हे आढळलेलं नव्हतं असं प्राथमिक त्यांच्या तपासणीच्या चौकशीमध्ये आलं. आणि हे जे पाकिट आहे हे त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलं नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला लेखी उत्तर सुद्धा त्या संदर्भातलं दिलेलं आहे की मृत झालेला जो कालावधी आहे याच्या नमुन्याची तपासणी ते काही विश्लेषण देऊ शकणार नाही, अनालिसिस, आणि त्या पद्धतीनं त्यांनी ते पाठवलं. पण जे उर्वरित पाकिटं होती त्यामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही मृत प्राणी किंवा असं कुठलंही त्याच्यामध्ये आढळलं नाही, पण तरी सुद्धा 12 तासाच्या आत संबंधित ठेकेदाराला त्या पद्धतीच्या सूचना देऊन आपण सगळी पाकिटं त्या ठिकाणी बदलून घेतली. आणि मग त्या संदर्भातली आम्ही एक विशेष, कारण ज्या वेळेला दोन्ही लॅब अशा पद्धतीनं त्या संबंधित जे पाकिट आहे त्याची तपासणी करण्यासाठी नकार देत असतात, त्यावेळेला अशा वेळेला काय त्याच्यावर उपाययोजना किंवा कुठल्या लॅबच्या माध्यमातून त्याची तपासणी केली जावी यासाठी आम्ही एक स्वतंत्र समिती सुद्धा ही नेमण्यात येत आहे. आणि मग त्यातून यापुढे जर अशा पद्धतीच्या घटना जर घडल्या तर त्याच्यामध्ये काय कुठल्या लॅबचा अहवाल किंवा कुठल्या लॅबकडे ते प्रस्तावित करावं यासाठीची आम्ही ती समिती नेमत आहोत. त्याचबरोबर मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून एक माहिती द्यायची आहे की ज्या वेळेला ही THRची प्रोसेस होत असते त्याचा एक साधारणपणे जी मेटल मशिनरी आहे हिची क्लिनिंग होऊन, ग्राइंडिंग होऊन, मिक्सिंग होऊन जवळपास 169 डिग्री टेम्परेचरवर याची हीटिंग केली जाते, एक्स्ट्रॅक्शन आणि मग पॅकिंग केलं जात असतं. त्यामुळे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये आढळणं हे साधारणपणे थोडं अवघड असतं, पण त्या संदर्भातली जी समिती आहे ती हे करून त्यामध्ये निश्चितपणाने जे घोषित म्हणजे दोषी कोण आहे हे त्या समितीच्या माध्यमातून पुढे येणार आहे. पण मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांना इतकं सांगायचं की ही पाकिटं वाटपाच्या आधीच अंगणवाडी सेविकेच्या ते निदर्शनास आली आणि त्यामुळे ही कोणापर्यंत अशा पद्धतीचं पोचली नाही ती दक्षता अंगणवाडी सेविका आणि यंत्रणेने निश्चितपणाने दाखवली.
मंत्री महोदया, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. मंत्री महोदया, हा जो विषय आहे हा शेवटी लहान मुलांच्या आरोग्याशी संबंधित आहे, त्यांना देणाऱ्या आहाराशी संबंधित आहे. वारंवार प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे अशी घटना आपल्याला आढळून येते. आपण जेव्हा असे कॉन्ट्रॅक्ट देतो फूड सप्लाईजचे, त्यावेळेला आपण ब्रँडेड एखाद्या कंपनीला न देता हे साधारण कुठच्या तरी कंट्रॅक्टराला देतो, त्याच्यावरती कुठचाही निर्बंध नसतो, त्याला त्याच्या रेप्युटेशन बद्दल कुठची फिकर नसते. आपण जर एखाद्या ब्रँडेड कंपनीला हे दिलं तर किमान त्याला त्याच्या ब्रँड व्हॅल्यूची किंमत असते, तो काळजी घेतो. तर शासन या संदर्भात विचार का नाही करत की आपण कॉन्ट्रॅक्ट देतानाच एखाद्या रिस्पॉन्सिबल एंटिटीला द्यायला पाहिजेत? या विषय शासनाने गंभीरपणे घ्यायला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नात विचारलं, पुन्हा उपप्रश्न विचारला की लॅब जे आहेत, दोन दोन लॅब हा नमुना, पर्टिक्युलर नमुना तो तपासायचं का नाकारतात हे तर कळलं पाहिजे ना.
प्रशांत ठाकूर.
नाहीतर उद्या मुख्य ज्या ज्या शस्त्रानं हत्या झाली तो शस्त्र सोडून बाकी सगळी शस्त्र तपासून झाली अशा पद्धतीचं हे उत्तर आहे. त्यामुळे हे नमुना पर्टिक्युलर पाकिटाचा का नाकारला हे सांगितलं पाहिजे आणि असा नाकारणाऱ्या लॅब्स विरुद्ध कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, ती करणार का?
बोलले ते बोलले, त्यांनी उत्तर.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी सूचना केल्यानुसार खरं तर जी काही टेंडरची प्रक्रिया आहे ही सर्व जे लीगल ऑप्शन्स आहेत आणि त्या ठिकाणी ज्या काही त्या संदर्भातले निकष आणि नियम दिलेले आहेत त्याला अनुसरूनच आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या काही या प्रक्रियेच्या संदर्भातल्या सूचना आहेत त्या सूचना सर्व धरूनच ही टेंडर प्रक्रिया जी आहे ती केली जाते. पण आपण सूचित केल्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विभागाच्या माध्यमातून खरं तर उच्चस्तरीय समिती याचे सर्व निकष आणि नियम हे ठरवत असतात, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे विभागाच्या वतीने आम्ही उच्चस्तरीय समितीपुढेही या संदर्भातला आपल्या सूचनेनुसार प्रस्ताव हा ठेवू. त्याचबरोबर सन्माननीय सदस्य महोदयांनी या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांनी जे या ठिकाणी या संबंधित वडखळच्या अंगणवाडीच्या संदर्भामध्ये झालेल्या ज्या काही घटनेच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत, खरं तर लॅबला सर्वप्रथम तर ज्या दिवशी ही घटना झाली त्यावेळेला 28 तारखेलाच आम्ही संबंधित जे सॅम्पल आहे ते त्या ठिकाणी लॅबमध्ये पाठवलं आणि ते एकच पाकिट नाही तर त्या बॅचमध्ये जितकी पाकिटं ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती ही सगळी त्या ठिकाणी आम्ही तपासणीसाठी पाठवून त्या सगळ्या पाकिटांमध्ये काही आढळलं नाही हा रिपोर्ट ज्या वेळेला लॅबकडून प्राप्त झाला त्याच वेळेला याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. पण ही जी संबंधित घटना झालेली आहे आपण म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये कोणी ना कोणी दोषी हे निश्चितपणाने आहे, त्यामुळे त्या संदर्भातली एक स्वतंत्र समिती ही आम्ही नेमून त्या संदर्भातलं जे दोषी पुरवठाधारक असेल तर त्यावरती योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. जर या व्यतिरिक्त कोणी त्या ठिकाणी त्यामध्ये दोषी असेल तर त्यावर सुद्धा निश्चितपणाने योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. आणि ती करत असताना ज्या वेळेला ही त्या बॅचमधली जी वितरित केलेली पाकिटं होती ही सुद्धा 12 तासाच्या आत त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलून घेऊन ती फ्रेश पाकिटं जी आहेत ती आपण त्या संबंध बॅचमध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत.